पहिला प्रश्न आहे, रोज हिरवी मिरची खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए उंची, बी बुद्धी, सी रक्तसाप, डी डोकेदुखी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रक्तसाप. पुढचा प्रश्न आहे, पाच वर्षाच्या बाळाच्या तोंडात किती दात असतात? ए पंधरा दात, बी दहा दात, सी वीस दात, डी पंचवीस दात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वीस दात. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात सूर्य सर्वात आधी मावळतो? A Bharat, B New Zealand, C Japan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न, साप लगातार किती वर्ष झोपून राहू शकतो? ए एक वर्ष, बी तीन वर्ष, सी चार वर्ष, डी पाच वर्ष. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तीन वर्ष. पुढचा प्रश्न, बकरीचे दूध पिल्याने कोणते अंग मजबूत होते? ए हाडे, बी डोळे, सी किडनी, डी कान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हाडे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात भाज्यांचे उत्पादन सर्वात जास्त होते? ए चीन, B Bharat, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. पुढचा प्रश्न बघा, गाढवाचे दूध पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी दमा, सी कॅन्सर, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दमा. पुढचा प्रश्न आहे, सकाळी उठल्यावर सर्वात आधी काय पिले पाहिजे? ए दूध, बी चहा, सी ताक, डी गरम पाणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गरम पाणी पिले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.